गोरगरीब व गरजू लोकांना सवलतीच्या दरात जेवण मिळावे कोणीही गोरगरीब व गरजू उपाशी राहू नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र राज्यात शिवभोजन केंद्रे सुरू केली होती गोरगरीब गरजू लोककल्याणासाठी ही योजना राबवण्यात येत असून दोन चपाती एकवाटी डाळ एकवाटी तांदूळ असे जेवण गोरगरीब गरजू लोकांना दिले जाते महाराष्ट्र राज्यातील शिवभोजन केंद्रांना शहरी भागात राज्य सरकारकडून अनुदान दिले जाते परिमंडळ कार्यालय अ विभागात चार शिवभोजन केंद्रे असून काही शिवभोजन केंद्रात स्टीलची भांडी नसणे शिवभोजन केंद्रातील कर्मचाऱ्यांना हातमोजे टोपी नसणे स्वयंपाकासाठी फिल्टर पाणी नसणे वॉश बेसिन नसणे घरगुती गॅसचा वापर सीसीटीव्ही नसणे एकाच व्यक्तीचा अनेक वेळा फोटो काढणे शिवभोजन थाळी पार्सल देणे त्याचबरोबर शिवभोजन केंद्रात अन्न न शिजवणे असे प्रकार आढळून येत आहेत सदरची बाब अतिशय गंभीर असून शिवभोजन केंद्राच्या मूळ उद्देशाला हरताळ फासणारी आहे सोलापूर शहरातील परिमंडळ अविभागातील शिवभोजन केंद्राची तपासणी आणि कारवाईबाबत परिमंडळ अधिकाऱ्यांचा अंकुश नसून त्यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे परिमंडळ कार्यालय अविभागातील काही शिवभोजन केंद्रातील दोष त्रुटींबाबत ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी अठ्ठावीस मार्च रोजी अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर शहर यांच्याकडे लेखी तक्रार केली असून कारवाई करण्याची मागणी केली होती त्याचबरोबर उपोषणाचा इशारा देखील देण्यात आला सोलापूर शहरातील परिमंडळ अविभागातील शिवभोजन केंद्रात अनेक प्रकारचे दोष आहेत अशा शिवभोजन केंद्रामुळे राज्य सरकारला लाखो रुपयांचा अनुदान पोटी चुना लागत आहे परिमंडळ अविभागातील काही शिवभोजन केंद्रात अनेक प्रकारच्या त्रुटी आणि दोष आहेत केंद्रचालक थाळीची संख्या वाढवून लाखो रुपये बिले घेऊन राज्य सरकारच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचे काम करत आहे शिवभोजन केंद्र चालकांवर कोणतीही कारवाई केली जात नाही शिवाय तक्रारीची देखील दखल घेतली जात नाही परिमंडळ कार्यालय अवविभागातील सर्व शिवभोजन केंद्राच्या तपासणीसाठी स्वतंत्र अधिकाऱ्यांची नेमणूक करून दोषी शिवभोजन केंद्रांवर कारवाई करण्यात यावी म्हणून ज्येष्ठ पत्रकार यशवंत पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट सोलापूर येथे बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे नमस्कार मी यशवंत पवार ज्येष्ठ पत्रकार परिमंडळ कार्यालय विभागातील लाखो रुपयाचे बोगस बिले येणाऱ्या सुभोजन केंद्रावर कारवाई करावी म्हणून मी दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी माननीय अन्नधान्य वितरण अधिकारी सोलापूर सर यांच्याकडे लेखी स्वरूपाची तक्रार केली होती परिमंडळ कार्यालय विभागात काही शिवभोजन केंद्र आहेत त्या केंद्रामध्ये अनेक प्रकारचे दोष आहेत शिवभोजन केंद्रामध्ये स्टीलची बांडी नसणे शिवभोजन केंद्रातील कर्मचाऱ्याला आत्मोज्ज टोपी नसणे स्वयंपाकासाठी फिल्टर पाणी नसणे वॉश बिशिंग नसणे घरगुती गॅस चा वापर सीसी टीव्ही नसणे एकाच व्यक्तीचा अनेक वेळा फोटो काढणे शिवभोजन थाळी पार्सल देणे असा प्रकार आढळून येत आहे काही ठिकाणी तर शिवभोजन केंद्रामध्ये स्वयंपाक देखील केले जात नाही अशा लाखो रुपयेच्या बोगस दिलं घेणाऱ्या शिवभोजन केंद्रावर अद्याप तरी अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी कुठल्या प्रकारची कारवाई केली नसल्याने मला आजपासून माननीय जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी हरिमंडळ कार्यालय अविभागातील लाखो रुपयाचे बोगस विलं घेणाऱ्या

माझे आंदोलन सुरू असून अन्नधान्य कारवाई करत नाहीत तोपर्यंत माझं बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहील याची मान्य अन्नधान्य वितरण अधिकारी यांनी नोंद घ्यावी अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका